शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश निकम हे मागच्या अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून सातत्याने विक्रमी मताने निवडून येत आहेत आणि कोणी कोणत्याही कशाची अडचण भासो मतदारसंघामध्ये किंवा वेंगुर्ला शहरामध्ये संदेश निकम दुसऱ्या मिनिटाला तिथे हजर राहून त्या गरजवंताला गरजवंताची जी मदत असते ती करत असतात, अशी त्यांची ख्याती आहे. त्यामुळे वेळी अवेळी उपयोगी पडणारा आपला माणूस म्हणून संदेश निकम यांची ओळख त्यांच्या या संपूर्ण या वेंगुर्ले नगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. आणि आम्हाला खात्री आहे की धनदौलत नाही आहे, अफाट संपत्ती त्यांनी कमवली नाही की आमच्या पक्षाने कमवली नाही, कोणत्याही कामामध्ये गैरव्यवहार त्यांनी करून टक्केवारी घेतली नाही, पण केलेल्या कार्याच्या जोरावर आज मतदारांच्या समोर आम्ही मतांची मत मतदान रूपी आशीर्वाद मागतोय. आणि मतदार ह्या वेंगुर्ल्यातले मतदार जाणकार आहेत, जिज्ञासू आहेत, ते नक्कीच संदेश निकम यांच्यासारखा नगराध्यक्ष या वेंगुर्ल्याला मिळावा याची पारख करणारे मतदार आहेत. आणि म्हणून समोरच्या उमेदवारांनी किती जरी आर्थिक हैदोस घातलेला असला तरी सुद्धा आशीर्वाद आणि जनसेवा या दोघांच्या जोरावर संदेश निकम हे विक्रमी मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील आणि त्याचबरोबर नगरसेवकांचे सुद्धा पूर्ण पॅनल हे आमचं निवडून येईल. निकम संदेश निकम यांचे पाय नेहमी जमिनीवर राहिलेले आहेत. ते इतरांप्रमाणे हवेत कधी वावरलेले नाहीत किंवा मस्तीमध्ये वावरलेले नाही आहेत. आज ज्या पद्धतीने या सत्ताधारीच्या दोन्ही आमदारांची आणि मंत्र्यांची मस्ती चाललेली आहे, कोणाच्या घरात घुसायचं, कोणाचे दरवाजे उघडायचे, घरात घुसून वाटेल ते पद्धतीचे हैदोस घालायचा, अशा पद्धतीचे वात्रट चाले ह्या जिल्ह्यामध्ये जे चालले चाललेले आहेत, तशी विकृती संदेश निकम या वेंगुर्ल्यामध्ये कधी यायला देणार नाही. मला माहिती आहे की मागच्या आता सुद्धा भारतीय जनता पक्षाचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही करोडो रुपये ह्या मार्केटसाठी दिले आणि काय दुरावस्था लागलेली आहे, काय मग ते दिवे लावले, उलट स्वतःच्या टक्केवारीने पैसे खिसे भरलेले आहेत. तीच गत शिंदे गटाची आहे. शिंदे गटाचे सुद्धा मंत्री काय किंवा लोकप्रतिनिधी काय, आता कालच तर भारतीय जनता पक्षाच्या एका आमदारांनी छाती ठोकपणे सांगितलंय की शिंदे गटाचा म्हणजे शिवसेनेचा एक आमदार शिंदेकडे जाताना पन्नास खोके घेऊन कसे पळाला तो. तसेच ते एकाच अवलादीचे सगळे लोक आहेत, परंतु त्या संपूर्ण घाणेरडं झालेल्या राजकारणाचा फटका चांगल्या समाजाला बसतोय आणि समाजातले जे चांगली मंडळी आहेत त्यांना कुठेतरी उदासीनतेकडे जावं लागतंय, हे दुर्दैव आहे.